ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नाशिक महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी भाजपकडनं स्थायी समितीच्या पहिल्या महिला सभापती राहिलेल्या हिमगौरी आहेर आडके यांचं नाव निश्चित करण्यात आलंय. मंगळवारी त्यांनी महापौर पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपकडनं महापौर पदासाठी आहेर आडके यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांचा मार्ग मोकळा झाल्याचं चित्र दिसतंय. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं सीमा विशाल पवार यांनी अर्ज दाखल केल्यानं महापौर पदाची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यताही संपुष्टात आली आहे. दरम्यान उपमहापौर पदासाठी भाजपकडनं मच्छिंद्र सानप यांचा एकमेव अर्ज दाखल झाला आहे. शिवसेना उबाठा गटाकडनं या पदासाठी महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी गटनेते विलास शिंदे आणि राहुल दिवे यांनी अर्ज दाखल केले आहेत. महापालिकेमधील सत्ता समीकरणांच्या पार्श्वभूमीवर आता महापौर आणि उपमहापौर पदासाठीची निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जाते.
आज अ, शेवटचा दिवस, तीन तारीख, दोन वाजेपर्यंत फॉर्म भरायची मुदत होती, अजूनही आहे पंधरा मिनिट. आज भारतीय जनता पक्षातर्फे आमचे जवळपास बहात्तर नगरसेवक एकशे बावीसपैकी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. क्लिअर मेजॉरिटी आमची या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही आज अ, चार नावं वरती पाठवले होते प्रदेशाकडे, <clears throat> मान्य अध्यक्षांकडे, मान्य देवेंद्रजींशी बोलणं सुरू होतं आणि सगळ्या शेवटी अंती वरतून निर्णय आलेला आहे. त्या संदर्भामध्ये उपमहापौर म्हणून मच्छिंद्र बाळासाहेब सानप यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि महापौर म्हणून या ठिकाणी हिमगौरी बाळासाहेब आहेर आडके यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि त्यांचा फॉर्म आम्ही आता भरायला सर्व नगरसेवक त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. मला वाटतं तो फॉर्म आता भरला गेलेला असेल, पण हिमगौरी आडके आणि मच्छिंद्र सानप ही दोन नावं महापौर आणि उपमहापौर म्हणून आम्ही या ठिकाणी दिलेली आहेत.
काय क्रायटेरिया लावला होता आपण हे नाव? क्रायटेरिया काय होतं?
क्रायटेरिया काय राहतो? चांगले.
हो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.